मित्रांनो, प्रकृतीच्या जगामध्ये जेवढं सौंदर्य दडलेलं असतं तेवढंच भय देखील दडलेलं असतं. जेव्हा दोन भयानक शिकारी मगर आणि अजगर एकमेकांच्या समोरासमोर येतात तेव्हा दृश्य हे अंगावर काटा आणणारं असं असते. अशाच एका क्षणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती अक्षरशः धुमाकूळ घालतोय, ज्यामध्ये एक मगर एका अजगराची शिकार तर करते, पण त्यानंतर जे घडतं ते पाहून सगळेच थक्क झालेले आहेत, कारण तिला समजतच नाही की अजगराला खायचं तरी कसं. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते की पाणथळ जागेवर एक भली मोठी मगर आपल्या मोठ्या जबड्यात अजगराला घट्ट पकडून बसलेले आहे. अजगराचे शरीर संपूर्ण निष्प्राण दिसते, म्हणजेच त्याचा मृत्यू झाला असावा. परंतु पुढचं दृश्य मात्र कोणाच्याही अपेक्षेपेक्षा जरा वेगळंच होतं. मगर त्या अजगराला तोंडात धरून काही क्षण विचारातच पडते. ती त्याला चावण्याचा प्रयत्न करत राहते, पण काही केल्या तिला चावताच येत नाही, कारण अजगर इतकं लांब जाड आहे की मगरीला त्याला गिळणं शक्यच होत नाही. हा व्हिडिओ एक्स अकाउंटवरून नेचर चॅप्टर या हँडलवरून शेअर करण्यात आला असून त्यानं त्याला पकडलं, मारलं. आता तीच विचारात पडली आहे की त्याला खावं तरी कसं. जेव्हा तुमच्याकडे हात नसतात तेव्हा साप गिळणं इतकं सोपं नसतं. अवघ्या 55 सेकंदांच्या व्हिडिओनं नेटकरी चांगलेच प्रभावित झाले असून विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. एका जसं म्हटलंय, मगरमच्छानं शिकार तर केली पण खाणं शक्य झालं नाही. तर काहींनी म्हटलेलं आहे, अजगराला खाणं म्हणजे स्वतःला गुंतवून घेणं. तर काहींनी या घटनेला नेचर्स स्ट्रेंज बॅलन्स म्हटलेलं आहे, जिथं सर्वात बलवान शिकारी देखील कधी कधी गोंधळून जातो. मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त थरारकच नाही तर तो प्रकृतीचा एक मौल्यवान संदेश देखील देतो. कितीही बलवान असाल तरी परिस्थिती कधी कधी तुमच्याही विरुद्ध जाऊ शकते. शक्ती असणं पुरेसं नसतं, बुद्धी आणि संतुलन देखील तितकंच गरजेचं असतं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.